हाय फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता माझा चेहरा खूप नर्वस आहे आणि मी खूप दिवसांनी ब्लॉग बनवते. का तर ह्याच्या अगोदर मी ब्लॉग बनवला होता आणि मी तो अपलोड पण केला होता, पण अर्धा व्हिडिओ अपलोड होण्याच्या अगोदर मी तो डिलीट केला. का तर माझ्या आई वडिलांची इकडं भांडणं झाली होती, माझ्या भावाची आणि आईची, आणि मी तिकडं लाईव्हला पण आली नाही आणि एखादा व्हिडिओ करून अपलोड पण केला नाही. का तर माझी एक पुण्याची बहीण आहे, ती व्हिडिओ तिने भरपूर पाच सहा अपलोड केलं व्हिडिओ, पण मी अपलोड केला नाही. का तर म्हणलं उगाच तमाशा नको घरातला दाखवायला सोशल मीडियावर. कसं असं आपण तर सहजवारी फोनवर एकामेकाला बोललो, शिव्या दिल्या, समक्ष जाऊन बोललो, पण असा तमाशा नको आहे म्हणलं. कशाला उगाच तमाशा करायचा आणि घरातली इज्जत बाहेर आणायची. सोशल मीडियावर कसं असतं, दहा जणांची दहा तोंडं असतात, शंभर जणांची शंभर तोंडं म्हणलं तरी चालतील. आणि मी भावकीत राहते. आता हिथं जरी बाजूला कळलं नसेल तर त्या व्हिडिओच्या माध्यमातून एकामेकाला कळतं आणि त्यांना त्यांचा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा होतो. आणि कसं आहे की तुम्हाला मी मध्ये पण सांगितलं होतं, त्याच्याबरोबर मी बाहेर फिरायला गेलते, त्यांनी आईला मारलं आणि मी मला माझ्या आईने फोन केला. का तर मी लहान असल्यामुळं प्रत्येक वेळेला काय झालं माझी आई मला फोन करते, सुखात पण फोन करते आणि दुःखात तर लई जास्त फोन करते. आणि त्या दोघांच्या भांडणात मी भरकटली गेली, मीच ओढली गेली ते भांडणात. आणि माझी मुलं पण नव्हती आली, माझे मिस्टर पण नव्हते आले, मी त्यांना घेऊन पण गेली नव्हती. आणि माझ्या मिस्टरांना काय आयडिया पण नव्हती मी जाणार म्हणून. आणि मुलांना फक्त मी सांगितलं होतं, रिक्षा मी इथनं सांगितलं त्यांना की मी चालली आहे इकडं, आई आजारी आहे आणि रिक्षाने चाललेले आहेत. बरं म्हणलं ते ठीक आहे, त्यांनी मला रिक्षा पाठवली आणि मी गेली. तर मी थोडक्यातच आवरणार आहे व्हिडिओ, काय मी जास्त सांगणार नाही. का तर ते झालेलं ना भांडणं आठ दिवस झाले, मला काय सांगायचं नव्हतं सोशल मीडियावर आणि मी थोडक्यातच सांगणार आहे. का तर तुम्हाला माहिती आहे मी लाईव्हला पण येते, मी लाईव्हला येऊन पण सगळ्यांना लाईव्ह दाखवू शकली असती ती कसा नाटकं करतोय, कशी भांडणं करतोय, माझ्या आई आईची कंडिशन कशी आहे ती मी दाखवू शकली असती, पण मी दाखवलं नाही. जाऊ द्या म्हणलं, इज्जत आपली चव्हाट्यावर मांडायला नको. आणि तुम्हाला माहिती आहे आता किती जणी यूट्यूबर मोठे झालेले आहेत की खोटं खोटं भांडणं करतात किंवा खरी खरी भांडणं असतात त्यांची ती सोशल मीडियावर दाखवून, पण मला ती भांडणं दाखवून मला काय मोठं व्हायचं नव्हतं. आता परत काय ती अशी लई खूप भांडणं झाली आणि त्यांनी ती म्हणजे नाही का आवरला नाही भांडणं तंडणं करायला. तर ने नेक्स्ट टाईम मी लाईव्हला येऊन नक्कीच त्याचं ती रूप दाखवणार आहे आणि ती भांडतोय तणतोय का विनाकारण ते पण दाखवणार आहे मी. पण आता म्हणलं लाईव्हला यायला आणि व्हिडिओ टाकायला नको आहे, का तर माझं कंडिशन पण तसं नव्हतं, माझ्या आईची कंडिशन खूप वाईट होतं आणि कोर्ट कचेरी पण झाल्यात, त्याच्यामुळं मला काही व्हिडिओ पण टाकायचा नव्हता. आणि माझ्या म्हणजे नाही का माहेरचं असं झाले पहिल्यांदा अशी भांडणं, ह्याच्या अगोदर पण झाली पण कोर्ट कचेरी काही झाली नव्हती. पण मी व्हिडिओ टाकला नाही, लाईव्हला पण आले नाही. तर पहिल्यांदा मी सांगते, मनातलं दुःख कुणापुढे व्यक्त करावं, त्याच्यामुळं माझ्या ती यूट्यूब फॅमिलीबरोबर मी सांगते आणि त्यांच्या त्यांच्यासाठी मी सांगते की त्यां म्हणजे सिंपत्ती घेण्यासाठी मी सांगत नाही, जे मनातलं माझं खूप आठ दिवसापासून मला सांगायचं होतं माझ्या यूट्यूब फॅमिलीला ते मी सांगते. माझ्या दु मनातलं दुःख मी त्यांच्यासमोर व्यक्त करते की त्यांनी मला समजून घ्यावं की ही कशाबद्दल बोलती, काय बोलती. आणि एक आई असती ना, आईची जागा कुठं असती, पायापशी नसती, मनात जागा असती. त्यांनी पायापशी करून ठेवली. नंतर किती पण माया केली आणि काय केलं तरी ती आईची जागा एकदा पायापशी केलेली ना स्वतःच्या मुलांनी किंवा मुलींनी, ती कधी आईच्या नजरेत ती म्हणजे नाही का जगावं का मरा वाटतं आईला. मला ही थोडक्यातच व्हिडिओ आव आवरायचा आहे आणि मला सिंपत्ती कुणाचीही घ्यायची नाही. तुम्ही बघू शकता की मी मला सिंपत्ती जर घ्यायची असती तर मी लाईव्हला आले असते. लाईव्हला चांगली मा तिथं भांडणं भांडणं म्हणले की व्हिडिओ पटापटा पटापटा अपलोड करतात, लाईव्ह अपलोड करतात. चारशे पाचशे हजार जणं म्हणलं तरी लाईव्हला आले असते. आणि मग काय झालं असतं, सगळं लाईव्हला बघितलं असतं, नसतं व्हिडिओ नंतर डिलीट केलं असतं लाईव्ह तरी काय नसतं झालं. आणि आपण इथं भावकीत राहतोय, चार माणसात त्यांचा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा झाला असता की कशी माहेरी पण भांडणं लागतात, काय होत्यात असं नाही का. मग कधी जर मला वेळ पडली की ती मला भांडला किंवा इथं आला किंवा मी तिथं कधी गेली भविष्यात तर मी लाईव्हला नक्की दाखवीन. का तर भ भरपूर यूट्यूबर आहेत जे मोठे आहेत यूट्यूबर, जे आता त्यांचे मिलियन्समध्ये त्यांचे हे आहेत, सबस्क्राईब आहेत, तरीसुद्धा ती भांडणं सगळी त्यांची जे घरातली घरगुती असतात ती सगळं लाईव्हला दाखवतात किंवा व्हिडिओ बनवून टाकतात. म्हणून मला बादचं बतंगड बनवायचं नव्हतं, म्हणून मी काय सांगितलं नाही. तर व्हिडिओ खूप मोठा होतोय, त्याच्यामुळं मी इथंच व्हिडिओ थांबवते आणि असंच माझं व्हिडिओ बघत राहावा आणि सबस्क्राईब करा. Bye friends.